आधी ताईसाहेबांचं लग्न करा नंतर माझं लग्न केलं तरी चालू राजाची मुलं तशी गुलाबाची फुलं तुझी मुलं तशी कुत्र्याची पिल या इथं डबड मोडलं तुम्ही पाय पाय कर कार्य नोकर तुझी बायको खूप महिन्यात म्हणजे कुत्रीच्या कळवलीच असते काय म्हणतो मुलांचा मुलांचं हे कानावर पडतात मला समाधान वाटत म्हणलंय की आमच्या ताईचं लग्न उदर करा आणि त्यानंतर आमचं लग्न केलं तरी चालेल ठीक आहे त्यांच्या इच्छेप्रमाणे होईल

आणि या मान्यवी मधी प्रभू रामचंद्रांचा दरबार रामायणाची आपल्याला बरीचशी माहिती दिसली चौदा वर्ष रामायण तोड बांधलेलं बस मागती तर आपण पुढे वाचत बसतो अरे शब्द माझा पाठीवर शब्द चुकला तर मागणं पुढे घेतो आजच्या दरबारात तुम्ही कसे मी कसा दिसतो प्रभू राम प्रभू राम हाय हाय माहिती विशाल महाराज कसे दिसतात त्याचे लक्ष्मण लक्ष्मण कशा दिसतात तसे आकाशातली शुक्राची चांदणी चांदणी आ... कशा त्याच्या कौशल्या माथा माझा जोडीदार कसा दिसतो <laughs> राम लक्ष्मणाची सतत सेवा करणारा वीर पुत्र हनुमान आ... आ... काय पाय बांधा कुठं चाललंय सूर्य किरायला कुठं सूर्य काय गाडवातील लाईट मरकुरी आहे यायची मरचिल घरबार जळून जाईल तुझ मग काय कर करार सायलन्सर पेटल तुझा हनुमान म्हणून तर उड्डाण मारले तरी पाय पायदारा येम राम लक्ष्मी लक्ष्मी कौशल्या माता कौशल्य माता हानम्या गार हनुमान गार्डीचा हनम्या तुला हनुमान म्हणल्या उड्या मारतोय तू अरे आपण कसे दिसता मला कशाला आता मी आपला दसराय नाग्याचा मग कोण झालं

कसाईल हा पायसाहेबांच्या लग्नाची व्यवस्था करा हो ही सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे बरोबर तुम्हाला एक मला विचारायचं आहे रविवार दिवस शाळेला सुट्टी आहे तर आमचं असं मत आहे आज नवद्या पायसाहेबांचं जर दा लग्न झालं ताई त्यांच्या त्यांच्या साठेडी जाणार मग त्याच्यासाठी त्यांना त्या रस्त्यात लक्ष सोहळा बघायला मिळेल का नाही मिळेल तेव्हा आम्ही जरा बघित फिरण्याकरता जाणार आहे काय दाखवा आता महासाहेबांना काय सांगितलं तुम्हाला आहे लग्नाची सर्व जबाबदारी त्यांनी माझ्यावरती सोपवली तुम्ही आहात <laughs> या लग्नामध्ये सहकार्य केलं कर्तव्य पहिल्याच पंक्तीला बसतोय पहिल्या पंक्तीला बसतो म्हणजे जेवणाबद्दल सहकारी सहकार्य म्हणजे असं मुलीचं वय किती आहे मुलीचं वय अकरा वर्षाचा आहे गठरा वर्षा अकरा वर्षाची मुलगी मुलगी मग आता तिला नवरदेव किती वर्षाचा पाहिजे वीस वर्षाचा वीस वर्षाचा हे नाही काय असा वय मुलगा वळवलच करत नाही आचा जर मुलगा तुम्हाला भेटला हा माझ्यापर्यंत घेऊन या त्याचं गुण करतो पाहून त्या मुली त्यांनी त्याचं लग्न लावून देऊ हि म्हणतो त्यांचा गुरू कशाला बघायचा गोंधर् होय हर मग अठरा वर्षाची मुलगी हो आणि वीस वर्षाचा मुलगा मी शंका गेंगे गेंगे। गेंगे। जरा शंका विचारू उगावं विचार की विचार घे जरा शंका आली मला शंघरा इथे जर विचारते तर काय नसतंय अठरा वर्षाच्या मुलीला वीस वर्षाचा नेमका मुलगा नाहीत नवरदेव सार पडला तर दहा दहा वर्षाचा दोन अनुपा दहा दहा वर्षाचं काय बोल तुझ्या घरांना येतलं काय नाही नाही काय हो मग तू भेटलं तर दहा वर्षाचं दोन आलो आर तसं नसतं बोलायचं वीस वर्षाचा नाहीच भेटला नाही भेटला तर पाच पाच वर्षाचा चेहरा नको फेब्रुवारी न सोड महिन्या महिन्यावर तुझ्या आईचा शान आणि शार नवर वराडा परास नवरच झालं जा अरे काय हक्क आहे का नाही तुम्हाला पहिलंच कार्य आमच्या हात न पार पडत लय नवर याच मुलगा शोधायला जाऊ नका आम्ही खायच्या कामात आहे तुम्ही काय करा, करा। त्या मुलीचा फोटो काढा आणि आमच्यापर्यंत घेऊन या जा काम करा फोटो काढ नवर बघायचं नको नको गाडवा चार नवर मी दोन म्हणलो तू चार मुलगी राहील काय का तू असं तो तू आहे सांगितलंय तुमच न पळत अमेरिकेला तुझा बाप घ्या का अमेरिके पळ अरे त्या अमेरिकेतल्या माणसाचं दुकान नाही का चौकात बाकीला पशी हो मी जाऊन चालीला आणतो आणि मुलीचा फोटो काढतो